माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते दिपक केसरकर यांच्या सावंतवाडी येथील घरी गणपती विराजमान झाले आहेत. आपल्यासोबत दिपक केसरकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. भाई, गणपती विराजमान झाले आहेत, काय गणपतीकडे साकडे घातले?
गणपती न मागताच सगळं काही देत असतो आणि त्याच्यामुळे बाप्पाचं आगमन हे प्रत्येकाच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण असतो आणि तो आनंदाचा क्षण प्रत्येकजण मनसोक्त उपभोगत असतो. विशेषतः कोकणामध्ये सर्व लोक ते कुठेही राहत असून दे, मुंबईत राहतील, पुण्यात राहतील, परदेशात राहतील, सगळे गणपतीला आपापल्या घरी येतात, सर्व कुटुंब एकत्र येतात. आणि कोकणाचं हे आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे की सर्वात मोठं जे मायग्रेशन असतं एका वेळेला होणारं हे मुंबईतून कोकणामध्ये होत असतं आणि त्याच्यामुळे कोकणातले लोक इथं येत असताना आपल्या शेतकऱ्यांसाठी शुभेच्छा मागत असतात, आपल्या कष्टकऱ्यांसाठी शुभेच्छा मागत असतात आणि सर्वच जण प्रत्येकाच्या घरी गणपती असतो. त्याच्यामुळे गणरायाचं चांगल्या रीतीने आगमन व्हावं, मुं बाहेरून आलेले आमचे सगळे पाहुणे सुखरूप घरी पोचावे ही तर इच्छा असतेच, परंतु गेल्यानंतर परत मुंबईमध्ये सुद्धा ते हा सण साजरा करत असतात आणि मुंबईच्या सणामध्ये सगळ्यात जास्त सहभाग हा कोकणच्या जनतेचा राहिलेला आहे आणि म्हणूनच कोकणामध्ये खूप सुखसमृद्धी येऊ दे अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आता चांगले दिवस कोकणाला येणार आहेत. आम्ही सर्वच जण एका विचाराची लोकं निवडून आलेलो आहोत आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये हा संपूर्ण जिल्हा असेल, त्याच्यामधलं फलोद्यान असून दे, त्याच्यामधली भातशेती असून दे, त्याच्यामधलं पर्यटन असून दे, मच्छीमारी असून दे, प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, आमच्या नागरिकांना यश मिळून दे आणि सुखसमृद्धी ही आमच्या भागामध्ये येऊन दे आणि maharashtra संपूर्ण महाराष्ट्राला गणरायाचे आशीर्वाद मिळून दे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अतिरिक्त जी पर्जन्यमान होतं हे कमी होऊन शेतकऱ्याला सुखी होऊन दे आणि शासनाने ठरवलेलंच आहे सर्वांना त्यांची भरपाई द्यायची, पण त्यांचे वेळेवर पंचनामे होऊन त्यांना ती भरपाईसुद्धा मिळावी आणि आनंदात त्यांनीसुद्धा हा सण साजरा करावा अशी आम्ही गणरायाच्या चरणी प्रार्थना.
गेल्या मंत्रिमंडळात तुम्ही मंत्री होता, यावेळेला मंत्रिपद तुमचं हुकलं, मंत्रिमंडळ विस्तारात तुमची वर्णी लागावी यासाठी काही गणरायाकडे साकडं घातलंय का?
न मागताच नेहमी गणराया सगळं देत असतो आणि त्याच्यामुळे आपण स्वतःसाठी काहीतरी स्वार्थाने पूजा करणारा कोणच कोकणामध्ये आहे असं मला स्वतःला वाटत नाही. गणपतीची पूजा ही गणपतीची पूजा म्हणूनच आम्ही करतो आणि त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसतो. हेच तर खरं कोकणातल्या गणेशोत्सवाचं महत्त्व आहे.